नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या क्लासचा जो आहे हा 17वा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासचे 16 क्लास आपले कंप्लीट झालेले आहेत. आपण आतापर्यंत सगळे बेसिक सगळं आपण शिकलेलो आहोत. त्याच्यामध्ये हँड एम्ब्रॉयडरीचं आपण बेसिक सगळं डिटेल्समध्ये शिकलेलो आहोत. तर सगळ्या ताईंचं स्वागत आहे. आपण आज आपला 17व्या क्लासमध्ये जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं, आपण इथं जरी थ्रेडचं फ्लॉवर बनवणार आहोत आणि जरी थ्रेडचं स्टेम स्टिच बघणार आहोत. जसं की आपण ऑलरेडी ते हँडवर्क आपण जे बनवलं होतं, जे आपण सिल्क थ्रेड आणि डोली थ्रेडमध्ये बनवलं होतं, त्याच्यामध्ये आपण स्टेम चेन कशी करायची हे आपण बघितलेलं होतं. ठीक आहे. तर आता जसं की तुम्ही काल इथं मी हे जे लीफ होते हे तुम्ही बघितलेले होते, एकदा तुम्हाला दाखवते मी. हे जे बघा, हे कट पीट्सचे बनवले होते आणि हे आपण जरीमध्ये आपण बनवलं, जरदोशीमध्ये आपण हे लीफ बनवले होते. ठीक आहे. तर सुरुवातीलाच मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि आत्तापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला आरी वर्कबद्दल जे काही बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला जे काही डिटेल्स आहेत त्या सगळ्या मिळून जातील आणि वेळोवेळी तुम्हाला त्याचे अपडेट पण येत राहतील. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला सेपरेट असा क्लास लावण्याची काही एक गरज नाही. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला एक छोटासा तुम्हाला रिकॅप देते की आपण आत्तापर्यंत काय शिकलेलो आहोत. आत्तापर्यंत आपले जे 16 क्लास झाले त्याच्यामध्ये पहिल्या 2 क्लासमध्ये आपण हे जे आरी वर्क मटेरियल आहे त्याची आपण सगळी डिटेल्समध्ये माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जर काय अडचण येत असतील तर तुम्ही त्याच्याबद्दल पहिले आपल्या 2 क्लासमध्ये बघू शकता. त्याच्यानंतरचे जे आपले पुढचे 12 क्लास आपण जे थर्ड क्लासपासून आपण जे सुरू केलं त्याच्यामध्ये आपण हँड एम्ब्रॉयडरी आणि बाकीचे आपण डिटेल्स त्याच्यामध्ये बेसिक बघितल्या होत्या. हे तुम्हाला जर का अजून तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती आणि तुम्हाला जर का माहीत नसेल तर तुम्ही ते बाकी आधी पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आता व्हिडिओला जास्त आपल्या ह्याला वेळ न घालवता, बोलण्यात वेळ न घालवता आपण आपल्या वर्कला सुरुवात करूया. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मी आज तुम्हाला जरदोशीचं फ्लॉवर सांगणार आहे कसं करायचं ते पण. हे आपले जे नॉर्मल निडल असते त्या निडलनं आपण जसं काल आपण जे हे लिप बनवलं तसंच आपण इथं हे जरदोशीचं फ्लॉवर बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, इथं आपण एक असा पॉईंट काढून घेणार आहोत. बघू शकता, आडवी लाईन काढून घेतली, एक उभी लाईन, आडवी लाईन, त्यानंतर इकडून अशी एक तिरकी आणि इकडनं एक अशी. तर आपण याचं जरदोशीचं फ्लॉवर कसं बनवायचं याची एक सोपी पद्धत आपण बघणार आहोत. हीच पद्धत वापरून तुम्ही सुंदर सुंदर ब्लाऊजवरती डिझाईन बनवू शकता. ठीक आहे. तर लक्ष द्या, काळजीपूर्वक बघा. जर काही प्रॉब्लेम येत असेल, काही समजत नसेल तर कमेंट करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. आता याच्यामध्ये जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, बघा, हे मी कॉटन थ्रेड भरलेलं आहे. आता मी काय करणार, इथून हा जो डॉट आहे इथून ही थ्रेड वरती घेणार. ठीक आहे, वरच्या बाजूने ओढली. आता काय करणार, हा जो मणी आहे हा याच्यामध्ये असा घालून देणार. हा झाला आपला मध्य. ठीक आहे, मग काय करणार, आता ही जी लाईन आहे पहिली, ठीक आहे, इथून ह्या इथून इथून हा जो मणी आहे तिथून मी ही सुई बाहेर काढणार. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं काल, आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे आपण कटिंग बघितली, त्याच्यातल्या हे एक मी जरदोशी कट करून घेतलेली आहे. आता मी हे सुईमध्ये घालून घेणार. ठीक आहे, बघा ही अशी सुईमध्ये घालून घेतली आणि परत आणि ही अशी आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर जिथून आपण हा धागा घेतो तिथूनच परत असा खाली घालायचा. बघा, घातला, धागा ओढून घ्यायचा आणि ह्या असा जो कर्व झाला आहे त्याच्यामधून अशी ही सुई आपण बाहेर काढली आणि याचा जो जरदोशीचं जे वरती डोकं आहे त्याच्यामधून अशी आपण खाली घातली. हेच आपण वर्क आपण सिल्क थ्रेड आणि डोली थ्रेडमध्ये पण केलं होतं. तर हे असंच आपण आता ह्या सगळ्या जे आपण हे करून घेतलेले आहेत असे आपण हे दोन्ही बाजूनं करून घेणार आहोत. सोपं एकदम. सुरुवातीला नॉर्मल निडलनं करून बघा, कारण डायरेक्ट तुम्हाला वर्कच्या निडलनं जे मेटलच्या निडल असतात त्यांना जमणार नाही. परत इथंच इथून मधून काढून घेतलं आणि हे इथून इथं जे डोकं आहे इथून असं हे काढून घ्यायचं. सेम प्रोसेस आता या बाजूने करायची. हे असंच तुम्ही आता पूर्ण फ्लॉवर आपण कंप्लीट करून घेणार आहोत. ठीक आहे, काय प्रॉब्लेम असेल, काय क्वेरी असेल तर विचारत चला. सोपे सोपे असतात, करायला गेल्यानंतर ना प्रॅक्टिसनं आपल्याला ते येऊन जातं. सेम इथून मधून काढून घ्यायचं. सेम प्रोसेस आपण इथं करणार आहोत.
हे सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही पटपट पटपट शिकत करायला प्रॅक्टिस करून घ्या, म्हणजे आपला त्याच्यात वेळ जाणार नाही. आता हे जे राहिलेले 4 आहेत हे तर तुम्ही कंप्लीट करायचं, सेम असंच करायचं. हे 2 आणि हे 2. मला आणि कमेंट करून सांगा तुमचं फ्लॉवर कसं आलं ते, ठीक आहे. हे जरदोशीमध्ये हे जरदोशी वर्क असतं, कलरमध्ये पण करून बघा, कलरचे जरदोशी असतील तुमच्याकडं तर. इथून मधून घेतलं आपण आणि तर बघा हे अशा प्रकारे आपलं फ्लॉवर जरदोशीचं फ्लॉवर कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस करा, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. तर हे असं फ्लॉवरचं प्रॅक्टिस तुम्ही घरी करून बघा. ह्याचं स्टेमचं तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि त्याच्या पुढचं पण आपण करून घेऊया. तर आजच्या पुरतं हे फ्लॉवर्स आपण इथं बघूया, तेच व्यवस्थित तुम्ही कटिंग करून व्यवस्थित फ्लॉवरचं तुम्ही करून घ्या आणि जमते नाही जमते तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मला असं वाटतं की खूप गडबड होते, त्यामुळं मी थोडं थोडंसंच तुम्हाला हळूहळू सगळं व्यवस्थित सांगते, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.